पूर्ण झालेली नाही आणि याच्यामध्ये एक साधारणतः तेराशे एक मताचा फरक आहे तर त्याच्यामुळं नियमानुसार पी व्ही पी ए टी मशीनची जी चिठ्ठ्यांची मतमोजणी आहे त्याच्याकरता निवडणूक अधिकाऱ्यांकडं मागणी करण्यात आलेली आहे अजून त्यांनी काही निकाल डिक्लेअर केला नाही आता पाच रँडमली मशीनची मतमोजणी चिठ्ठ्यांची चालू आहे तेव्हा अर्ज दिलेला आहे मला खात्री की ही लढाई अत्यंत जनतेने जनतेच्या जोरावरती लढवलेले आहे त्याच्यामध्ये यश मिळायला पाहिजे एकंदर काय म्हणजे एकंदर तुम्हाला किती अंदाज होता किंवा का किती मत धिक्याने निवडून येईल कारण ही तुमची बेचाळीस गावं होती त्यामध्ये जरा काही तुमची जी खात्री होती त्या पद्धतीनं झाले का एकंदर <coughs> मतदान लोकांनी चांगलं केलं परंतु आपण पाहत आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण झालं आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक पैशाचा वापर करण्यात आला आणि लोकशाहीमध्ये सरळ पद्धतीनं त्या ठिकाणी लढायचं असतं परंतु तसं गेलेलं नाही एक सामान्य शेतकरी कुटुंबामधून ते लोकांकरता लढत असताना खूप लोकांनी भडभरून असं केलेलं आहे त्याचप्रमाणे समोरच्या बाजूने एक माझ्याच नावा सादर असणारा उमेदवार तो देखील देण्यात आला आणि त्याला देखील एक आपण पाहिलं होतं लोकसभेच्या वेळी देखील ट्रमपेठ हे चिन्ह देण्यात आलं त्यांना देखील विजयासाठी आम्हाला आवश्यक असणार जी मतं आहेत जवळपास तीन हजार दरम्यान मतं नाम नामामध्ये असणार सहा हजार आणि चिन्ह याच्यामध्ये जवळपास तीन हजार मतं त्यांना केलेली आहेत आदिवासी भागात काय एकंदर वाटलं म्हणजे आदिवासी भागात चांगलं जनतेने एवढा प्रचंड पैसा वापरल्यानंतर देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान केलेलं आहे आणि तुमचा जो चांदोली कळम जिल्हा परिषद का कशा पद्धती जवळपास दोन एक हजार मताचं मत देखील मिळालेलं आहे परंतु शेवटी असं आहे की इतकं प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वापरण्यात आला आणि मी ते करू शकत नाही परंतु हा विषय झालेला भोगण्याचा काय फायदा समोरच्या उमेदवारांना झाला किंवा हा विषय निवडणुकीमध्ये नव्हता नव्हता का पवार साहेबांच्या निश्चितच जा चांगला प्रकार झाला आता मला तर काही बाकी तर माहीत नाहीत काय काय कशा लढतील राज्यातलं काही तर पण एकूण जर पाहण्यामध्ये महायुतीच्या बाजूने जनतेने कौल ठिकाणी दिलं आहे परंतु इथला आंबेगावची लढत पाहताना एक राज्यामध्ये बलाढ्य असणाऱ्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये ही निवडणूक जनतेने हातात घेऊनच्या पद्धतीने लढली एक मंत्र्याच्या विरोधामध्ये ही लढत पाहता हा आमचा विजय झालेलाच पुढे रा तालुक्यात राजकीय भूमिका काय राहिली नाही राजकीय भूमिका काय आम्ही काही पक्षाच्या आहोत आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली काम ते ते करत आलेलं महाविकास आघाडीत आमचं जर मैत्र पद्धतीने आम्ही करत राहणार बघू अजून फेरमत मोजणी ही मागणी आम्ही केलेली आहे काय निकाल लागतात त्याबद्दल ठीक आहे ज्याला पंचवीस किल्ला जे सहासष्ट हजार मतांनी वळसे पाठीत निवडून आले होते तर त्यात तुलनेत आता नेमकं वाटलं काय तुम्हाला म्हणजे जवळपास जवळ आलेच होते तर नेमकं काय कशामुळं थोडीफार माताची गरज आमची गमिनी म्हणजे फक्त पैसा प्रचंड पैसा ह्याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे दहशत दादागिरी दबाव या सगळ्या तंत्राचा वापर साम हे सगळ्यात त्यांना आमच्याकडे ती कुठलीच गोष्ट नव्हती समविचारी तुमचे जे पक्ष आहेत किंवा त्यांचे नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी काम केलं एकदम मन लावून चांगल्या प्रकारे काम केलं सगळं आणि आमचा कोणाबाबत पण कुठल्याही प्रकारे ओळख नाही सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं ठीक आहे धन्यवाद